नमस्कार मित्रांनो, तर महाराष्ट्रातील आरोग्य व्यवस्था आणखी मजबूत होणार. केंद्र सरकारकडून तब्बल सहाशे एकोणसत्तर कोटींचं अनुदान राज्य सरकारला मंजूर झालं आहे. आज आपण जाणून घेणार आहोत हे पैसे कुठे वापरले जाणार आहेत, कोणत्या आरोग्य केंद्रांना फायदा होणार आहे आणि गावगावच्या नागरिकांना त्याचा कसा लाभ मिळणार. तर हा शासन निर्णय सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक आरोग्य विभागाने जारी केला आहे. केंद्र शासनाने पंधराव्या वित्त आयोगाच्या शिफारशीवरून महाराष्ट्र राज्याला सहासष्ट हजार नऊशे अडतीस पॉईंट बत्तीस लाख म्हणजे सुमारे सहाशे एकोणसत्तर कोटी इतकं अनुदान मंजूर केलं आहे. हे अनुदान राज्यातील आरोग्य व्यवस्था मजबूत करण्यासाठी वापरले जाणार आहे. यामध्ये ग्रामीण आणि नागरी आरोग्य केंद्रामध्ये नवीन सु सुविधा उभारणी, इमारतींची दुरुस्ती, वैद्यकीय उपकरणांची खरेदी तसेच उपकेंद्रे आणि प्राथमिक आरोग्य केंद्रांची सुधारणा या गोष्टींसाठी साठी निधी वापरला जाणार आहे. तर एकूण अनुदानाचे वितरण कसं होणार आहे ते पाहूया. तर ग्रामीण आरोग्य सेवा इमारत आणि सुविधा सुधारणा यासाठी अठ्ठेचाळीस हजार तीनशे पंचेचाळीस पॉईंट चौऱ्याहत्तर लाख इतका निधी. त्याचा वापराचा उद्देश उपकेंद्रे, प्राथमिक व समुदाय आरोग्य केंद्रांची दुरुस्ती. नंतर ग्रामीण आरोग्य सेवा गटस्तरीय आरोग्य युनिट यासाठी सहाशे तेहतीस पॉईंट अडुसष्ट लाख एवढा निधी आणि त्याचा वा वापराचा उद्देश ग्रामीण भागात आरोग्य सेवा पोहोचवण्यासाठी युनिट्स. नंतर ग्रामीण आरोग्य संस्था पायाभूत सुविधा यासाठी निधी तेरा हजार सातशे सदतीस पॉईंट साठ लाख आणि याचा वापराचा उद्देश नवीन इमारती, वैद्यकीय उपकरणं. नंतर नागरी आरोग्य सेवा शहरांतील सुविधा सुधारणा यासाठी निधी चार हजार दोनशे एकवीस पॉईंट तीस लाख, तर त्याचा वापराचा उद्देश नागरी भागातील आरोग्य केंद्रांच्या सुधारणा. तर या निधीचा वापर कोण करणार? तर आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई हे मुख्य नियंत्रण नि यंत्रण म्हणून काम करेल. राज्य आरोग्य सोसायटी, जिल्हा आरोग्य सोसायटी, नगर विकास विभाग आणि ग्राम विकास विभाग यांच्या समन्वयाने हे निधीचे काम पार पडेल. तर यासाठी नियम आणि अटी आहेत ते पाहूया. तर निधीचा योग्य वापर करून केंद्र सरकारला युटिलायझेशन सर्टिफिकेट म्हणजेच वापराचा पुरावा सादर करावा लागेल. निधीचा वापर नागरी व ग्रामीण या दोन्ही भागांमध्ये केला जाणार आहे. निधी थेट पुरवठादारांच्या खात्यात जमा केला जाईल. खरेदीसाठी शासनाच्या ठराविक नियमांचे पालन आवश्यक आहे. तर एस एन ए म्हणजे सिंगल नोडल अकाउंट आणि व्ही पी डी ए या बंधनातून या अनुदानाला सूट देण्यात आली आहे. म्हणजे हा निधी थेट वापरता येईल कोणत्याही विलंबाशिवाय.
या निधीमुळे ग्रामीण आणि नागरी भागातील आरोग्य सेवा आणखी सक्षम होणार आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रांपासून जिल्हा रुग्णालयांपर्यंत सर्वत्र नवीन सुधारणा सुविधा उभ्या उभ्या राहणार आहेत. यामुळे सर्वसामान्य जनतेला उत्तम वैद्यकीय सेवा मिळणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीचे व्हिडिओज पाहण्यासाठी, नवीन नवीन जी आरची माहिती सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.